नमस्कार मित्रांनो, Sangat Shabdanchi या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत की जीवनामध्ये आपले खरा गुरु कोण, अशी काय आहे, म्हणजे असं कोण आहे जे आपल्याला खरं म्हणजे आपल्या जीवनाचा सार्थ कशात आहे हे आपल्याला खऱ्या अर्थानं सांगेल. खऱ्या अर्थानं जी प्रेरणा, जे उत्तेजना किंवा जे इन्स्पिरेशन, मोटिवेशन आपण म्हणतो ते आपल्याला कुठून भेटेल आणि जिथून तुम्हाला मोटिवेशन भेटतं तो तुमचा खरा गुरु. मग ती वस्तू असेल, माणूस असेल, एखादी व्यक्ती असेल, XYZ किंवा एखादी घटना असेल, काहीही असू शकतं. ती जीवनातली खरी गुरु असेल तुमची. जसे की तुम्ही जर बघितलं असेल की आजपर्यंत जेवढे थोर महापुरुष झालेले आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्यांना कुठेतरी अपमान सहन करावा लागलेला आहे, त्यांचा जागोजागी अपमान झालेला आहे, त्यांची अवहेलना झालेली आहे, त्यांना तुच्छ लेखलं गेलेलं आहे. तेव्हा कुठे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी बदल घडवून आणलेला आहे आणि त्या घटनेपासून ते शिकलेले आहेत. ती घटना त्यांच्या डोक्यात, मनात इतकी घट्ट बसली की त्यांना त्या घटनेपासून किंवा त्या गोष्टीपासून, त्या गोष्टीचा इतका तिरस्कार झाला आणि त्यामधून त्यांनी जी प्रेरणा घेतली, त्यातून त्यांनी जे आयुष्य घडवलं, लाईफ बनवली, ते त्यांच्यासाठी खरे गुरु आहेत. तर कदाचित आपण आपला एखाद्याने अपमान केला तर आपण म्हणतो की नाही, त्याने माझा अपमान केला, ती व्यक्ती म्हणजे काही कामाची नाही आहे, किंवा आपण त्यांचा तिरस्कार करतो त्या व्यक्तीचा आणि आपल्याला ती व्यक्ती नकोशी वाटते लाईफमध्ये, आयुष्यामध्ये. आपण त्या व्यक्तीचा म्हणजे खूप खूप म्हणजे खूप एक्स्ट्रीम लेवलचा तिरस्कार करतो. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का की तुमचा अपमान करणारी तीच खरी व्यक्ती तुमचा खरा गुरु आहे? जर कदाचित त्यावेळेस त्यांनी तुमचा अपमान केला नसता तर तुमच्यामध्ये जी मोटिवेशन, जी प्रेरणा जी आज निर्माण झाली आणि त्याच्या बदल्यात तुम्ही काहीतरी करून दाखवले, ती तुमच्यात झालीच नसती. असं सिंपल सिंपल तुम्ही जगत आहात आणि त्यावेळेसही जगत होते, परंतु त्या घटनेमुळे, त्या अपमानामुळे तुमच्यात असा काहीतरी बदल झाला, तुम्हाला अशी काहीतरी प्रेरणा मिळाली जेणेकरून तुम्ही ती गोष्ट साध्य करून दाखवली. तर ती गोष्ट, ती घटना, तो माणूस, तो व्यक्ती, ती अपमान करणारी व्यक्ती, ती तुमचा खरा गुरु आहे. तर त्या व्यक्तीचा कधी अपमान म्हणजे तुच्छ नका लेखू त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीचा कधी तिरस्कार नका करू. तर त्या तुम्ही सक्सेस झाल्यानंतर त्या व्यक्तीला जाऊन धन्यवाद द्या की तुम्ही बरं झालं त्यावेळेस मला माझा अपमान केला, त्यावेळेस माझे डोळे उघडले, मी त्यावरती काहीतरी अंमलबजावणी केली, भले रागात केली असेल पण केली ना, त्यात फायदा तर तुमचाच झाला, मोठे तर तुम्हीच झालाच. जे काय यश म्हणजे सक्सेस मिळवायचं होतं किंवा जे काय तुम्हाला अचीव करायचं होतं ते तर तुमच्या आयुष्यामध्ये झालं, परंतु ते त्याचं श्रेय त्या व्यक्तीला जातं. तर आपण जनरली सहसा करतो काय की आपण त्या व्यक्तीचा तिरस्कार करतो. तर आपण त्या व्यक्तीचा तिरस्कार नाही करायला पाहिजे, उलट त्या व्यक्तीला आपण जाऊन धन्यवाद द्यायला पाहिजे की धन्यवाद, तुमच्यामुळे मी हे करू शकलो. जर कदाचित तुम्ही त्यावेळेस माझा अपमान नसता केला तर कदाचित मी आज हे सक्सेस अचीव केलेलं नसतं. तर मला एवढंच सांगायचं आहे की तुमचा ज्या ज्या वेळेस अपमान होत असेल तर त्या गोष्टीचा, व्यक्तीचा तिरस्कार न करता त्या व्यक्तीचे जेव्हा तुम्ही कधी भविष्यात जे व्यक्ती समोर येईल, तुमच्या भेट होईल, तेव्हा त्या व्यक्तीचे आभार माना. तीच व्यक्ती तुमचा खरा गुरु होते म्हणून तुम्ही सक्सेस झाला. त्याच प्रकारे अशी एखादी घटनाही असू शकते का ज्या घटनेमध्ये सपोज आपण नेहमी म्हणतो ना की सुख के सब साथी दुःख में ना कोई, की तुमच्यावर काहीतरी वाईट प्रसंग आला होता, मग तुम्हाला कोणी मदत नाही केली, तुम्ही त्यातून स्वतःला कसं तरी सावरलं आणि मोठे झालात, परंतु तुमच्या मनामध्ये राग आहे की त्यावेळेस कोणी मदत नाही केली वगैरे वगैरे. ती घटना का असेना पण त्या घटनेनं तुम्हाला सक्षम बनवलं, स्ट्रॉंग बनवलं, तुम्ही त्यातून सावरलात, बाहेर निघालात, चांगली गोष्ट आहे. परंतु ती घटनेतून तुम्हाला जी प्रेरणा मिळाली, जी मोटिवेशन मिळाली, जी लढण्याची हिंमत, ताकद मिळाली, तर ती घटना तुमचा खरा गुरु आहे. अशा प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही कुठे ना कुठेतरी मोटिवेशन पॉईंट असतो. एक किक पॉईंट म्हणतो आपण त्याला, टर्निंग पॉईंट म्हणतो लाईफमध्ये, की जो म्हणजे जेव्हापासून आपण आपले जीवन बदलायला सुरुवात केलेली असते आणि कालांतराने आपण जेव्हा एक चांगल्या स्टेजवर म्हणजे एक सक्सेसकडे जातो किंवा एका कुठेतरी एका टप्प्यावर येऊन पोहोचतो, त्यावेळेस आपण त्या गोष्टीला किंवा त्या व्यक्तीला किंवा त्या घटनेला, त्या घटनेचे आभार मानले पाहिजे की यार कदाचित आपण त्या घटनेमुळे जर ती जर घडली नसती तर आपणही घडलो नसतो. तर मला सांगण्याचा उद्देश हाच होता की तुम्ही तुमची खरी प्रेरणा, खरी मोटिवेशन, जे इन्स्पिरेशन आहे ती शोधली पाहिजे आणि आयुष्यामध्ये वाटचाल करत करत पुढे तुम्ही जायला पाहिजे, सक्सेस व्हायला पाहिजे. आणि ज्या गोष्टीमुळे किंवा व्यक्तीमुळे सक्सेस झाला त्या गोष्टीला तुम्ही न विसरता कामा नये, हेच मला सांगायचं होतं. याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असेल तर तुम्ही तुमच्या शब्दामध्ये खाली कमेंटमध्ये मांडू शकता. आपण पुन्हा या विषयावरती चर्चा करू. धन्यवाद.